नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण शेतकऱ्यांचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी सहकारी संस्था पुढाकार घेत आहेत. कर्ज पुरवठ्यामुळे शेतकरी आत्मनिर्भर होत असून सहकार चळवळ त्यांच्या आयुष्यातील खरी कामधेनू ठरत असल्याचे मत शेतकरी नेते सुरेश चौगले यांनी व्यक्त केले. इंगळी तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देश प्राथमिक कृषी पतीन सहकारी संस्थेच्या वार्षिक सभेत ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष रमेश मुरचिट्टे होते. प्रमुख अतिथी म्हणून अंकली येथील सिद्धेश्वर समूहाचे संस्थापक रणजित शिरसेट, शेतकरी संघटनेचे नेते सुरेश चौगला उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत रवी खोत यांनी केले तर प्रास्ताविक राहुल केरबा यांनी केले. कार्यदर्शी दिनकर सुंगारे यांनी अहवाल सादर करताना सांगितले की संस्थेचे एकशे पंच्याहत्तर सभासद असून शेअर भांडवल पाच लाख चौसष्ट हजार सातशे रुपये आहे. संस्थेकडे एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे तेहतीस रुपयांचा निधी असून ठेव रक्कम बावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट रुपये आहे. मागील वर्षात एकोणसाठ लाख छत्तीस हजार तीनशे तीस रुपयांचे कर्ज वितरण झाले असून संस्थेला एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा नफा झाला आहे. यावेळी मुख्य अतिथी रणजित शिरसेट म्हणाले की सहकार चळवळीमुळे ग्रामीण भागात बचतीची सवय निर्माण झाली असून शेतकरी व सामान्य नागरिकांना आर्थिक सक्षमतेकडे नेण्याचे मोठे कार्य सहकारी संस्था करत आहेत. भविष्यात अशा संस्था केवळ अर्थकारणापुरत्या मर्यादित न राहता सामाजिक क्षेत्रातही मोलाचे योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अध्यक्ष रमेश मुरचिट्टे अध्यक्ष भाषणात बोलताना म्हणाले, आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषदेचे सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून संघासाठी नूतन इमारत बांधण्यासाठी राज्य शासनाकडून सुमारे छत्तीस लाख रुपये अनुदान मंजूर. सहकाराच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या महालक्ष्मी विविध उद्देश ग्रामीण सह कृषी सहकारी संघाला आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषदेचे सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून संघासाठी नूतन इमारत बांधण्यासाठी राज्य शासनाकडून सुमारे छत्तीस लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आले. इमारत बांधकाम प्रगतीपथावर असल्याचे सांगितले. यावेळी उपाध्यक्ष जयपाल जुगळे, संचालक अण्णासाहेब सरडे, प्रभाकर कुळचे, शंकर सुंगारे, कस्तुरी गडकरी, राणी खोत, संजय भरणमे, राजकुमार चिगरे, लगमन्ना औरादे, पांडुरंग वडर, जोत्याप्पा कोकणे, प्रकाश हेमगिरे, अभिजित लोकुरे, राजू चौगला आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन रोहन खोत यांनी केले तर आभार प्रदर्शन चंद्रकांत लंगोटे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.